मोहोळ तालुक्यातील चिंचोली काटी या गावात एका गर्भवती विवाहितेनं सासरच्या त्रासाला कंटाळून आपलं जीवन संपवल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. ही घटना मंगळवारी सकाळी 11:30च्या सुमारास उघडकीस आली आहे. आशा पवन भोसले, वय वर्ष 22 असं या महिलेनं आपलं जीवन संपवलेल्या विवाहितेचं नाव आहे. ती गर्भवती होती आणि तिला वर्षभराचं मुलगी आहे. तिनं राहत्या घराच्या चौकटीला गळफास घेतलाय. या घटनेनंतर मृत महिलेच्या नातेवाईकांनी मात्र ही आत्महत्या नसून तिचा खून झाल्याचा आरोप केला आहे. आशा हिला विवाहानंतर सातत्याने मानसिक व शारीरिक त्रास दिला जात असल्याचं तिच्या कुटुंबियांनी सांगितलं आहे. तिनं याआधीही एकदा औषध प्राशन करून जीवन संपवण्याचा प्रयत्न केला होता. तसंच महिला तक्रार निवारण केंद्रातही तिनं तक्रारी दाखल केल्या होत्या. दरवेळी तात्पुरता समेट व्हायच्या, मात्र नंतर पुन्हा छळ सुरू व्हायचा. या घटनेबाबत अंजूबाई भोसले यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात खबर दिली आहे. या प्रकरणी मृत महिलेच्या पतीसह सासू सासऱ्याच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मोहोळ पोलिसांनी आशा भोसले यांच्या पतीसह सासू सासऱ्याविरोधात गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे.